नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बऱ्यापैकी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचं लोणचं नक्कीच खाल्लं असेल, पण कधी टोमॅटोचं लोणचं खाल्लं आहे का? नसेल ना तर नक्की करून बघा, अगदी अप्रतिम लागतं. कारण का हे टोमॅटोचं लोणचं अगोदर मीच स्वतः खाल्लं आहे, खूप छान लागतं, म्हणून तुम्ही नक्की करून पाहायचं आहे. तर चला, जास्त आणखीन काही बोलायचंच नाही आहे, पटकन रेसिपीला आपण सुरुवात करायची आहे. सगळ्यात अगोदर काय करायचं, टोमॅटो घेताना अगदी लालबुंद असावे, चांगले पिकलेले असले पाहिजे, अशा पद्धतीने घ्यायचे. मी घेतलेत अर्धा किलो. त्यानंतर चांगले स्वच्छ धुवायचे त्या आणि त्यानंतर पुसूनही घ्यायचे आणि टोमॅटोचा वरचा जो देठाकडचा भाग आहे तो काढून त्याला आपण अशा पद्धतीने त्याच्या फोडी करायच्या. फोडी करताना असं काही नाही आहे की मोठ्या लहान कशाही करू शकता. आता या सगळ्या फोडी मी करून एका अगोदर काढून घेतल्या. कढई ठेवायची, एक चमचा तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर पूर्ण तेल अगदी कढईला लावून घ्या. अशा पद्धतीने लावल्यानंतर टोमॅटो त्याच्यामध्ये आपण टाकायचे. टोमॅटो टाकले गेले की नंतर आपण त्याला दोन सेकंड जरासं परतायचं. आता इथे मात्र गॅस मंदच ठेवायची आहे. त्यानंतर इथे घेणार आहोत आपण चिंच. चिंचेचा जो काही कचरा असेल, बी असेल, सगळी काढायची. ह्याचंही प्रमाण सांगते, हे असणार आहे तीस ग्राम. म्हणून सगळी जी काही जिन्नस तुम्हाला मी प्रमाणासहित देणार आहे त्याच प्रमाणात ते लोणचं अगदी चांगलं होतं. दोन मिनटं परतायचं, झाकण लावायचं, अगदी मंद आचेवर ठेवायचं आणि पाच सहा मिनटं झाली की झाकण काढून पाहायचं. तर बघा अगदी बऱ्यापैकी टोमॅटो छान असे गळलेत. आता झाकण लावायची गरज नाही, तिकडेच तुम्ही परतत राहा. टोमॅटो आणि चिंच चांगली गळली जाईल. जशी गळली गेली अगदी की त्यानंतर आता बघा ही गळली गेले, मिश्रण अगदी थंड करायचं आहे, गॅसवरून काढायचं, थंड करून घ्यायचं. आता हे मिश्रण चांगलं थंड झालं आहे. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि पूर्ण मिश्रण या मिक्सरच्या भांड्यात टाकायचं. कुठेही काही जराही सोडू नका, अगदी स्पॅच्युलाने सगळी कढईचं काढून घ्या, कारण का आपण याच्यामध्ये पाणी वगैरे काहीही घालणार नाही आहोत, म्हणून एक काळजी घ्यायची आहे, पाणी जराही एकही थेंब घालायचं नाही. लसणाच्या पाकळ्या पस्तीस पंचवीस तीस तरी घ्यायच्या, छोटासा चमचा हळद घालायची आहे, त्याचबरोबर एक चमचा घालायचा आपण हिंग आणि इथे दोन चमचे घालायची राईची डाळ. राईची डाळ घाल घालायची. जर तुमच्याकडे राईची डाळ नसेल तर थोडीशी राई घ्या, तवा गरम करा, राई घाला, जराशी तडतडली की त्याला काढून थंड करून त्याला खलबत्त्यात कुटून घ्या किंवा मिक्सरमध्ये अगदी बंद चालू करून तशा पद्धतीने राईची डाळ बनवून घ्या. त्यानंतर इथे लाल तिखट असणारे पन्नास ग्राम आणि मिठाचंही प्रमाण सांगते, हे असणारे पस्तीस ग्राम मीठ. आता हे सगळं मिश्रण अगदी व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची. पुन्हा सांगते, एकही चमचा पाण्याचा वापरायचा नाही. आता हे सगळं मिश्रण ना अगोदरच तुम्ही अगोदर एका भांड्यात काढून घ्या. का माहिती आहे का, फोडणी देताना ते करपू नये, आपण जरासरी काटाला सगळं लागलेलं असतं, म्हणून अगोदर सगळं काढून घ्यायचं आणि आपण पाणी वापरणार नाही आहोत. तवा किंवा पॅन काही जे सॉरी तवा नाही, पॅन गरम करायचं आहे, त्यात आपण इथे घालायचे तेल. मी इथे दीडशे ग्राम तेल घातले. दोन चमचे घालायचे आपण राई. राई जराशी तडतडली की लगेच घालायचे आपण याच्यामध्ये जराशी एक चमचा छोटासा उडदाची डाळ घालायची. इथे चण्याची डाळसुद्धा तुम्ही छोटासा घालू शकता. एक चमचा जी जिरं घालायचं आहे, त्याचबरोबर एक छोटासा चमचा मेथीदाणे. हे सगळं झालं की जरासं ते अगदी तांबूस झालं की त्यानंतर आपण टाकणार त्यात हिंग. हिंग एक चमचा टाकायचे. कढीपत्त्याची पानं अगदी पंधरा वीसपर्यंत टाका. नंतर टाकायचे सुका मिरच्या पाच सहा, त्याच्या आतमधल्या बिया सगळ्या काढायच्या आणि ते टाकायचं. आणि इथे मात्र पाच सहा अगदी लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या. काय झालं, मी लसणाच्या पाकळ्या अगदी ठेचून बाजूलाच ठेवल्या होत्या, पण व्हिडिओ करता करता मी जेव्हा हे करायला लागली तेव्हा नेमकेच हे लसणाच्या पाकळ्या मी घालायला विसरले. आता हे लसणाच्या पाकळ्या घातल्यानंतर तुम्ही परतायचं आणि नंतर टोमॅटोचं हे मिश्रण याच्यात घालायचं. आता टोमॅटोचं मिश्रण घातल्यानंतर सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर लोणचं चांगलं सहा महिने टिकवायचं असेल तर हे मिश्रण तुम्ही तेलामध्ये अगदी मंद आचेवर पाच सहा मिनटं चांगलं परतून घ्यायचं. अगदी जितकं तुम्ही त्याला छान परताल तितकं तुमचं जे लोणचं आहे तितके दिवस छान टिकेल, दिवसही नाही महिने टिकेल. म्हणून तुम्हाला इथे चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं. जर तुम्हाला वाटतंय की इथे एखादी थोडंसं तेल कमी वाटतंय तर इथेच तुम्ही तेल आणखीन पण घालू शकता. दोनशे ग्राम घातलं तरी हरकत नाही. बघा छान असं आपलं हे लोणचं व्यवस्थित परतलं गेलंय. आता आपण इथे काय करूया, जसं वाटतंय ना की चटणीसारखं त्याच पद्धतीने वाटतंय, पण हे लोणचंच आहे. ह्याला आता आपण काढायचं आहे थंड करून एखाद्या काचेच्या बरणीत. काचेची बरणी स्वच्छ करून घ्यायची. मी इथे डबाच घेतलाय काचेचा, कारण का माझ्याकडे काही ते राहणार नाही आहे. मिनिमम पंधरा वीस दिवसात ते संपणार आहे. मस्त असं आपलं लोणचं रेडी झालेलं आहे. तुम्ही नक्की करून बघायचं आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडत असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचे नाही, कारण का मी वेगवेगळे शॉर्ट तुम्हाला देत असते. आणि त्याचबरोबर पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.